नमस्कार नमस्कार, Humas kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त अशी रेसिपी. तर हिवाळा स्पेशल अशी हेल्दी रेसिपी करायची आपल्याला. तर आज बनवायची आपल्याला मस्त असा चिकन सूप. तर हिवाळ्याचे दिवस आहेत आणि मस्त थंडी पडलेली आहे बघा. घरामध्ये कोणाला सर्दी होते, कोण खोकतंय, तर अशा छोट्याशा कुरबुरी चालू आहेत. तर मस्त असं हेल्दी असं आपण चिकन सूप करूया. म्हणजे सर्दी खोकल्यावरती पण मस्त असा आराम पडतो त्याच्यामध्ये आणि मस्त आपल्याला हिवाळ्यामध्ये शरीराला आपल्या ताकद पण मिळते. तर असा हेल्दी असा चिकन सूप आपल्याला बनवायचंय, तेही झटपट कुकरमध्ये. तर बघा इथं मी चिकन घेतलेले थोडंसं, तर 150 ग्रॅम असेल हे चिकन, 150 ग्रॅम आहे. याच्यामध्ये खूप सारे मसाले घालायचे नाहीत आपल्याला, अगदी सिंपल आणि मस्त असं हेल्दी टेस्टी असं करायचंय आपल्याला हे सूप. तर इथं बघा आलं लसणाची पेस्ट अर्धा चमचा घेतलेली आहे मी. छोटासा बारीक कांदा मी कापून घेतलेला आहे, छोटासा बारीक असा कापून घेतलेला आहे. उभा चिरला तरी चालणार आहे कांदा. कोथिंबीर घेतली आहे थोडीशी. इथं बघा तमालपत्र एकच आहे, त्याचे तुकडे केलेले आहेत मी छोटे. दालचिनी आहे छोटा तुकडा, 3 घेतले आहेत लवंगा, इथे 4 मिरे घेतलेले आणि 1 वेलची घेतलेली. एवढाच घ्यायचंय मसाला, खूप सारा घालायचा नाही आपल्याला. चला तर सुरुवात करूया. तर बघा गॅसवरती मी ही कुकर ठेवलेलं आहे, छोटं कुकर आहे आपलं. झटपट करायचं आपल्याला. तर कुकरमध्ये घालायचं आपल्याला तेल. तेल पण जास्त घालायचं नाही, एक चमचाभर ठीक आहे, कारण जास्त पण तेलकट असं सूप पिलं जात नाही. तेल गरम झालं, तेल गरम झालेले आपण याच्यामध्ये घालूया कांदा आणि हा जो गरम मसाला घेतलेला आहे आपण खडा मसाला, तो पण घालायचा. तमालपत्र, दालचिनी आणि मिरे, लवंग आणि वेलची छान असं परतून घेऊया आपण. कांदा चांगला लालसर होऊ द्यायचा. कांदा घालायचा नक्की, कारण कांद्यामुळे काय होतं, सूप जे आहे ते छान मिळून येतं. आणखी एक गोष्ट म्हणजे हे चिकन जे आहे ते असं हड्डीवालं किंवा जे हाड असतं ते चिकन घ्यायचंय, म्हणजे बोन्सवालं चिकन घ्यायचंय आपल्याला, बोनलेस घ्यायचं नाही शक्यतो, कारण ह्या बोन्स मुळे जे सूप आहे ते टेस्टी बनतं. बोलत बोलतच आपला कांदा सुद्धा लाल झालेला आहे. आलं लसणाची पेस्ट आहे ती घालूया.
परतून घ्यायचे आलं लसणाचे. आलं लसणाचा कच्चापणा गेला की आपण घालूया याच्यामध्ये चिकन. चिकन पण छान असं परतून घ्यायचं. आता गॅस मी मिडियम केलेला आहे. हळद घालूया आपण याच्यामध्ये. अर्धा चमचा हळद घातलेली, थोडीशी कोथिंबीर, मीठ अजून घालायचे आपल्याला, मीठ पण घालून घेऊया. आता आपण सूप किती करणार आहे याच्यावरती मीठ अंदाजाने घालायचं. म्हणजे मला जास्त सूप करायचंय, कमी सूप करायचंय, किंवा पातळ सूप तुम्हाला आवडतंय किंवा थोडंसं असं ठीक आवडतंय तसं पाणी घालायचंय. तर मी दीड ग्लास पाणी घालणार आहे, त्यामुळे त्या अंदाजाने आपण मीठ घालायचं, किंवा कमी घातलं तरी चालेल, नंतर ना 2 खडे घातलं वरून तरी चालतं. तर बघा परतून घेतलेले आपण छान असं हे 2-3 मिनिट असं चांगलं परतून घ्यायचं त्याला. मीठ तर आपण घातलेलं आहे, आता तुम्हाला पाहिजे तेवढं, जेवढं सूप करायचं तेवढं पाणी घालायचं. बघा मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे, आणखी थोडंसं घालणार आहे मी. 1 ग्लास आणि वरती थोडं म्हणजे 1.25 ग्लास मी पाणी घातलेलं. तर बघा आपण कुकरचं झाकण लावलेलं आहे. आता एक शिट्टी होऊ द्यायची आपण मीडियम गॅसवरती. नंतर 3 ते 4 शिट्ट्या आपण करून घ्यायच्या त्याच्या, कारण चिकन पण शिजलं पाहिजे आणि छान त्याचा जो अर्क आहे चिकनचा तो त्याच्यामध्ये उतरला पाहिजे. म्हणजे चिकन शिजून जरी मेल्ट झालं त्याच्यामध्ये तरी चालणार आहे, कारण आपण सूप बनवतोय, त्यामुळे त्याचा अर्क त्याच्यामध्ये उतरणं खूप गरजेचं आहे. चिकन शिजणं फक्त महत्वाचं नाही, तर त्याच्यामध्ये अर्क उतरणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळं गॅसवरती आपण हे ठेवल्यानंतर एक शिट्टी करून घ्यायची पहिल्यांदा मीडियम गॅसवरती, नंतर गॅस थोडा बारीक करायचा, मीडियम टू स्लो गॅसवरती आपण त्याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या.
तर बघा, एक शिट्टी झालेली आपली. आता गॅस आपण मीडियम टू स्लो करायचा किंवा अगदी बारीक करून तुम्ही 20 मिनिटं ठेवा, 15 मिनिटं 20 मिनिटं ठेवा किंवा तर बघा मस्त असा चिकन सूप आहे तयार. मी 5 शिट्ट्या घेतलेल्या आहेत बारीक गॅसवरती. छान असं हेल्दी असं चिकन सूप आहे तयार. नक्की ट्राय करा. हे बघा मस्त असं झालेलं आहे. नक्की ट्राय करा हिवाळ्यामध्ये. हिवाळ्याचे दिवस चालूच आहे आणि चिकन वगैरे जर आपण सारखंच घरात आणतो तरी मुलांसाठी, आपल्या घरात जे वृद्ध लोक असतात नाही का, त्यांच्यासाठी म्हणा किंवा आपल्यासाठी म्हणा, सगळ्यांसाठी हे चिकन सूप. थोडंसं चिकन आणलं, चिकन बाजूला ठेवून त्याच्यातलंच काढून हे चिकन सूप करायचं, मस्त असं छान लागतं. नक्की ट्राय करा. तर कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा सगळ्यांनी लाईक करायचंय, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करायचंय. आपल्या ज्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळीबरोबर शेअर नक्की करा. आणि पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.